Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो व्लॉग आहे तो येणं अपेक्षित होतं काल, म्हणजे मंगळवारी संध्याकाळी. बट दिवसभर मी हा व्लॉग शूट केला आणि माझा दिवस इतका हेक्टिक होता, किती हेक्टिक होता हे तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळेलच. त्यामुळे ना मी संध्याकाळी एडिटिंग, म्हणजे पूर्ण वेळात मला कुठेही एडिटिंगसाठी किंवा व्हॉइस ओव्हरसाठी टाईम नाही मिळाला. त्यामुळे मग मी कम्युनिटीला पोस्ट पण टाकली होती की आजचा जो व्लॉग आहे, म्हणजे मंगळवारी जो व्लॉग येणार आहे तो येईल बुधवारी. बुधवारी हा तुम्ही व्लॉग बघाल आणि त्यानंतर गुरुवारी जसा व्लॉग येतो नेहमी तसा येईलच. तर इथे मी सकाळी उठल्यानंतर ना चहा ठेवला आहे माझा आणि झाडं जी आहेत ती थोडीशी चेक करते आहे, कारण माझं जे स्पायडर प्लांट आहे ते खूप जास्त सुकायला लागलं आहे. त्याला काय झालं आहे काय माहिती. मी पाणी जास्त घालून बघितलं, पाणी कमी घालून बघितलं, नेहमी पाणी घालते तसंही बघितलं, बट माहिती नाही त्याचे सगळे पानं जी आहेत ती हळूहळू हळू गळून पडायला लागली आहेत. आता मला नाही समजत आहे काय होतं आहे त्याच्यासोबत. आता राम भरोसे. माझ्याकडून जे पॉसिबल गोष्टी होत्या त्या सगळ्या झालेल्या आहेत माझ्याकडून.
थांब थांब परत, थांब थांब परत. हां, मेरा नाम है.
मेरा नाम है यूनुस अभिषेक म्हात्रे. मैं आज मैरीगोल्ड बनी हूँ.
बना हूँ.
बना हूँ.
हाँ.
चल. गेंदा फूल है मंदिर वर, पीला नारंगी सुंदर भाल, त्योहारों में सबसे प्यारा, माला बनाकर छाया नाला.
वाव.
चड्डीच खोलली.
खोलली काय?
गेंदा फुल.
गेंदा फुल काढते.
आत्ता जे तुम्ही पाहिलं ते अकिराचं होतं. अकिराचं जे तुम्ही त्या दिवशी बघितलं होतं ना, तर फंक्शन होतं तिच्याकडे SLC. तर ती ते गेंदा फूल झालेली, तर अकिराचा ड्रेस घालून यानी ते म्हणून दाखवत होता, म्हणून मग रेकॉर्ड केलं. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आज अकिराचं स्कूल नॉर्मल आहे, वीरूच्या स्कूलमध्ये आज दांडिया असणार आहे, त्यामुळे तो मस्त एकदम ट्रेडिशनल अटायरमध्ये आहे आणि आता त्याला दोघांनाही मी रेडी करते. बऱ्याचदा असं होतं ना, दोघं एकाच स्कूलला असल्यामुळं बरेच फंक्शन्स त्यांचे एकत्र असतात, बट यावेळी बरं आहे, उद्या अकिराचं असणार आहे, म्हणजे बुधवारी, ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघाल तेव्हा, आणि युधवीरचं आज सेलिब्रेशन असणार आहे. त्यामुळे मग दोघांना असं रेडी करायचं म्हटलं ना, म्हणजे कुठल्या तरी फंक्शनसाठी, की मग खूप टाईम जातो, ते मग मॅच होत नाहीत गोष्टी सगळ्या, टायमिंग जे आहे ते मॅनेज होत नाही. मग एकाचं एकदा आणि दुसऱ्याचं एकदा असेल तर मग ते बेटर पडतं. आता ह्या दोघांनाही सोडून आले आणि नवाबना चारी पायांना तो लिक करायचा आणि लिक करून करून त्यानं पूर्ण पाय खराब करून टाकले होते, जखमा केल्या होत्या. आता त्याचे 3 पाय जे आहेत ते एकदम बरे झाले आहेत आणि चौथा पाय जो आहे तो खूप जास्त खराब झाला आहे, खूप जास्त त्याला जखम झाली आहे. त्यामुळे हे कॉलर जी आहे ही आम्हाला डॉक्टरनी सजेस्ट केली आहे ती लावा म्हणून. खूप वाईट वाटतं ते लावताना, कारण कंटिन्युअस ते अननॅचरल आहे ते, नॅचरल गोष्ट नाही आहे ती, बट करणार काय, ते त्याच्या चांगल्यासाठी आहे. सो ते मला लावून ठेवावं लागतं. तर मी जेव्हा त्याला वॉकला नेते त्यावेळी आणि ज्यावेळी त्याला खायचं प्यायचं असतं त्यावेळी असे एक 15-20 मिनिट मी त्याला रिलीज करते त्यातून आणि परत मी घालून ठेवते. तसं तर ते खूप कम्फर्टेबल आहे, बट तरी पण आपल्यासाठी पण एखादी कम्फर्टेबल गोष्ट असेल पण ती सतत आपल्याला नवीन आपल्यासोबत असेल तर आपल्याला इरिटेट होतं. तसंच त्याला झोपायचं पण ते घालून आहे, सो थोडासा इरिटेट होतो. तर आज अष्टमी आहे आणि माझ्याकडे आहे आज हवन, होम हवनवाला हवन अष्टमीला आम्ही करतो. तर भटजी येणार आहेत दुपारी, त्याचीच मी तयारी करते. आणि या पूर्ण नवरात्रीमध्ये ना एवढं सामान ह्या डायनिंग टेबलवर ठेवलं गेलं आहे, तर इतकं म्हणजे जे काही देवाचं असेल, जे काही पार्सल आलं असेल ते पहिल्यांदा तिथंच ठेवलं जायचं. आणि जर एखाद्या गोष्टीची गरज नाही पडत असेल तर ते तिथंच राहणार आणि मग नंतर मी कधी काढेन तेव्हा काढेन. तर आता खूप जास्त सगळं सामान होतं, पूजेचंच मोस्टली सामान जे होतं ते होतं. म्हटलं एकदा रिकामं करून घेऊया आपण. सोबतच हे मी हवनकुंड आणलेलं आहे. माझ्याकडे ह्याचं होतं लोखंडाचं, कारण की जेव्हापासून मी घट बसवते तेव्हापासून आम्ही हवन करतो अष्टमीला. पण मला पितळेचं किंवा तांब्याचं पाहिजे होतं. तर पितळेचं जे होतं ते तर मला लगेच 11th आवरला मिळत नव्हतं. मग ब्लिंकिटवर मला तांब्याचं मिळालं, तर मी ते काल रात्री मागवलं होतं. भटजी येणार आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मला पण हवनासाठी बसायचं आहे. त्यामुळं मग आम्हाला मुलांना घ्यायला जावं लागलं स्कूलमध्ये, कारण मी आणि अभिषेक दोघं बसलो तर त्यांना घेऊन कोण येणार हा एक मोठा प्रॉब्लेम होता. त्यामुळे मग आम्ही त्यांना घेऊन आलो आणि मग हे दोघे खूप हॅपी होते की असं अचानक मधूनच त्यांना घेऊन आलो आम्ही, त्यामुळं विदाऊट एनी प्लॅन. सो खूप खुश होते. सगळी तयारी झाली, घरी आले, फटाफट साडी नेसली मी, ड्रेस चेंज केला आणि त्यानंतर आमचं जे हवन आहे त्याची सुरुवात जी आहे ती इथे झालेली आहे.
Perfect.
एक समुद्र में आग है, उसको बोलते हैं वड़वाग्नि।
वडवाग्नी.
एक जंगल में आग है, उसको बोलते हैं दाव अग्नि, है ना? और एक माँ अपने बच्चे का नजर उतारती है ना, उसका नाम है प्रगल्भ नाम की अग्नि।
प्रगल्भ.
हवन झाल्यानंतर अष्टमीला बळी देतात. तर अभिषेकचे आजी आजोबा जे होते ते वारकरी संप्रदायामध्ये होते, त्यामुळं त्यांनी कधी असं वेगळा असा कशाचा बळी दिला नाही, तर ते लोक कोहळ्याचा बळी देतात.
तर तो कोहळा आणला होता आणि मग भटजींनी त्याच्यावर काहीतरी कुंकुनी नाक डोळे वगैरे काढलं आणि मग ते कट केलं. म्हणजे कशा कोणत्याही प्रकारची हिंसा नाही आणि तुमच्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या पण झाल्या. प्लस आज अष्टमी असल्यामुळं आज माझ्याकडे असतं कन्यापूजन, पण मी नेहमी अष्टमीला फक्त अकिराचंच करते. पहिल्यापासून मी तेच ठेवले की अष्टमीला मी अकिराचं करते आणि मग नवमीला वगैरे मला वाटलं की कोणाला काही जाऊन गिफ्ट द्यावं तर मग मी ते देते. म्हणजे असं सिग्नलवर वगैरे ज्या मुली असतात अशांना, किंवा मग अगदीच मैत्रिणीची मुलगी वगैरे कोणी असेल तर त्यांना घरी बोलवते. पण अष्टमीला मी फक्त अकिराचंच कन्यापूजन जे आहे ते करते. आणि माझ्या घरामध्ये मी नेहमी तुम्हाला सांगत असते की खूप हवा आहे आणि किती हवा आहे बघा, संध्याकाळचे 7:30 काहीतरी 7:30 7:45 झाले असतील आणि इतकी हवा की म्हणजे मुश्किल होतं काही वेळेला. आणि मग हे करायचं आहे कन्यापूजन, मग वीरूला तो डिफरन्स समजत नाही की फक्त मुलींचंच करायचं असतं, मुलांचं नसतं करायचं. म्हणून मग त्याला पण आम्ही सांगितलं की बाबा चल तुझं पण आपण सोबत करूया, कारण फरक काय पडतो ना, शेवटी आपण दोन्ही मुलं आपल्याला सेमच आहेत. कन्येचं पूजन केलं काय किंवा मुलाचं पूजन केलं काय, तर जोपर्यंत त्याला समजत नाही तोपर्यंत मी त्याचं पण करत राहीन. जेव्हा समजायला लागेल त्यावेळी तो स्वतःहूनच नाही म्हणेल, कारण गर्ल्ससाठी जे करतात ते त्याला बिलकुल करायचं नसतं. कधी कधी असा अकिरासोबत नाटक ॲक्टिंग करत असतो अकिरा, अगदी I am a princess वगैरे असं म्हणत असते ते, पण त्याला म्हण कोणासमोर म्हणून सांगितलं तर अजिबात त्याला आवडत नाही. तो मला बोलतो की मम्मा मी काय गर्ल आहे का. तर इथे मी अभिषेकला ॲक्च्युली सांगायला हवं होतं की ट्रायपॉडला फोन न लावता की तू शूट कर, पण मी ते माझ्या लक्षात नाही आलं, त्यामुळे ते एकाच अँगलनी शूट झालं आहे आणि असं व्यवस्थित प्रॉपर वेनी काय म्हणजे मी शूट नाही करू शकले. आणि हे मी नंतर सगळं झाल्यानंतर बघितलं, सो रिटेक घेण्याचा काही चान्सच नव्हता.
इकडे बघा तिला. ते द्या, दोन ठेवले तिकडे डायनिंग टेबलवर.
कुठलं?
ते हे पण ठेवलंय.
ते दोन्ही ठेवले, ते आणा एकावर एक.
आणि तुझे कपडे.
तेच की कपडे आणि ते दोन्ही ठेवले मी एकावर एक असं.
वाव. ए कन्यापूजन, ए कन्यापूजन, कन्यापूजन.
विरू.
हे घ्या.
हे काय?
हवाई.
हे काय? हे काय?
हे काय?
हे काय? ओ वाव.
बघ ना काय आहे.
थांब बाबा, सरप्राईज.
हे काय? हे काय?
सरप्राईज.
हे काय पण हे?
अरे पण ते खोलायचं असतं ना वीरू, खोल ना आणि बघ ना.
आशीर्वाद दे.
याच्यावर.
वीरू.
आपण मला दिलंस ना तू, मला माझ्या पाया पडली ना, मी तुझ्या पाया पडलो ना. हा, पडलो पडलो. हो. दुपारी करून जायचं पण काय. थांब थांब, बस बस, थोडं थोडं, बस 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 जरा. अरे घाई नको करूस.
तर गिफ्ट्समध्ये त्यांना मी ड्रेस दिला आणि प्लस त्यांना ते काहीतरी इरेझर हवं होतं, जे फॅनवालं इरेझर असं काहीतरी. बऱ्याच दिवसापासून विरूचं ते चाललं होतं, मग त्यांना ते पण मी गिफ्ट दिलं. त्यांना ते माहिती नव्हतं ऑर्डर केलं ते, त्यामुळे ते खूप जास्त खुश झाले. कपड्यांशी त्यांना काही घेणं देणं नसतं, कपडे त्यांना माझ्यासाठी असतात ते, म्हणजे माझ्या हौसेसाठी कपडे असतात. अजून पण मी त्यांच्यासाठी 2-3 ड्रेस मागवलेत, मी दाखवेन तुम्हाला नवरात्रीनंतरच्या व्लॉगमध्ये ते. तर येस, हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. उद्याचा जो व्लॉग असणार आहे तो उद्याच येणार, म्हणजे गुरुवारी गॅप आता नाही राहणार, कारण हा कालचा व्लॉग होता जो तुम्ही बुधवारी बघितला. सो आता एक दिवसाचा गॅप नसणार आहे, गुरुवारी संध्याकाळी किंवा रात्रीच्या दरम्यान जो व्लॉग येतो तो येणारच आहे. तर येस, भेटूया उद्या पुन्हा. तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिनी व्लॉग जे आहेत ते रेग्युलरली डेली अपलोड होतात, ते पण बघत चला. टाकते आहे मी आणि मला सांगा बघता की नाही ते. चला bye, take care, thanks for watching.
अकिराचं काय आहे का कलर डिफरन्स आहे फक्त?
पल पल.
असं का दिसतंय? असं पण वाटते की ते फॅन होते. हे काय कसं करायचं?